Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर सप्तशृंगी गडावर शारदीय नवरात्रोत्सव आज बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण नांदुरी गडाच्या पायथ्यावर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण जर माझ्या पाठीमागं आपण बघाल तर या ठिकाणी आज पहिलाच दिवस आहे. पहिल्याच माळीचा माळीची सुरुवात या ठिकाणी होते आहे आणि काही प्रमाणात भाविक या ठिकाणी सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी आलेले चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु आपण जर बघितलं तर हा नऊ दिवस चालणारा नवरात्र उत्सव आणि त्या अनुषंगाने प्रशासनाकडून केलेली उपाययोजना यावर आपण नजर टाकली तर आपण माझ्या पाठीमागे बघाल या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी येणारे जे वाहनं आहेत खाजगी वाहनं त्यांना पूर्णपणे या ठिकाणी बंदी घातलेली आहे आणि या ठिकाणाहून गडावर जाण्यासाठी फक्त ज्या महामंडळाच्या बस आहेत त्या त्यांनीच भाविकांना प्रवास या ठिकाणी करायचा आहे आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त प्रशासनाने या ठिकाणी ठेवलेला आहे. आताच आपण जर बघितलं तर सुरगाणा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समाधान नागरे देखील या ठिकाणी बंदोबस्ताला आहेत आणि कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणाहून आपण जर बघितलं तर पूर्ण जी प्रायव्हेट पार्किंग आहे या ठिकाणी व्यवस्था त्याची केलेली आहे आणि या या दिशेला आपण जर बघाल तर या ठिकाणी एस टी महामंडळाच्या बसची पार्किंग या ठिकाणी केलेली आहे आणि येणाऱ्या बस आणि जाणाऱ्या बस या ठिकाणी प्रवाशांसाठी वेगवेगळी पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. म्हणून हा नवरात्र उत्सव व्यवस्थितरित्या पार पडावा यासाठी कळवण प्रकल्पातील जिल्हा सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन असेल यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर वणी गडावरून दर्शन घेऊन काही भाविक परतलेले आहेत आणि त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीत सप्तशृंगी गडावर शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त प्रशासनाने काय उपाययोजना केलेली आहे, घाट रस्त्यात कशा प्रकारे रस्त्याची अवस्था आहे हे देखील जाणून घेऊया. आपण कधी गेला होतात गडावर आणि त्या ठिकाणी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय नियोजन आहे?
पहाटे चार वाजता आम्ही गडावरती गेलो, वणी गडावरती गेलो होतो. त्या टायमाला काही नाही, एकदम आनंदात सर्व एकदम छान आणि व्यवस्था पण खूप छान केलेली आहे. रस्त्यात काही प्रॉब्लेम नाही, काही नाही आणि काही असं बघितलं नाही. पाटे पाटे गाडी पण आमची गेली, काही असं काही वाटलं नाही. आम्हाला पण सोडलं, वरती गेलो, दर्शन केलं, खूप छान आरती वगैरे केली. सर्व लोकांची व्यवस्था एकदम सुखरूप चालली आहे.
काल संध्याकाळी ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी होती आणि एक छोट्या हत्तीचा अपघात देखील झाला होता, त्यामध्ये एक भाविकाचा मृत्यू झालेला आहे.
नागरिकांकडून असं सांगण्यात येत आहे की ती र- रस्त्याचे खड्डे आहेत त्यांचं प्रमाण जास्त आहे, रस्त्याची दयनीय अवस्था आहे, असं काही वाटलं का तुम्हाला?
आता आम्ही धुळ्यापासून आलो, आम्हाला तर तशी दयनीय अवस्था काही वाटली नाही.
नाही, घाट रस्त्यामध्ये
घाट रस्त्यात तर काही काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे.
काही ठिकाणी काम वगैरे चालू आहे.
हा, नॉर्मल वगैरे थोडंसं नॉर्मल सिमेंटाचं काम वगैरे चालू
वरती जी अ, भाविकांसाठी नियोजन असेल, खास करून गर्दीच्या ठिकाणी, ते कसं आढळलं तुम्हाला, काय वाटतं?
आहे. एकदम व्यवस्थित आहे. सर्वांना ते सिक्युरिटी वगैरे लावले आणि त्यांना व्यवस्थित एक एक टप्प्यानुसार बारी वगैरे एक नंबर दोन नंबर असे सोडतायत आणि व्यवस्थित चालले. लहान लहान बच्चू असले त्यांना बाजूनी काढून देत आहेत, त्या लोकांना सहकार्य करतायत. तसं काही नाही आणि आपलं स एकदम खूप चांगली व्यवस्था चालू आहे, तसं काही गर्दीचं काही नाही.
चांगली व्यवस्था या ठिकाणी प्र प्रशासनाने केलेली आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. परंतु आपण जर बघितलं तर आताच काही व्ही आय पी वाहनं देखील या नांदुरी अ, पायथ्यापासून सोडली जात आहेत असं आपल्या कॅमेऱ्यात अ, नमूद झालेलं आहे. आपण जर बघितलं तर कळवण प्रशासनाने सांगितलेलं आहे की यावेळेस पासेसची जी संख्या आहे ती कमी प्रमाणात आहे, तरी देखील या ठिकाणी काही प्रमाणात जे व्ही आय पी वाहनं असतील ते सोडले जात आहेत आणि त्यावर अंकुश कसा बसेल हे देखील प्रशासनाने या ठिकाणी बघणं गरजेचं आहे, जेणेकरून वरती प्रायव्हेट गाड्यांची गर्दी जास्त होणार नाही आणि वाहतूक कोंडीला जास्त अडथळा निर्माण होणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन अ, करावं प्रशासनाने हे देखील या ठिकाणी नमूद करता येईल. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अ, अशी वाहनं या ठिकाणी सोडली जात आहेत. अ, मग त्याचं ब- पासेस असेल का काय असेल ते प- श- पडताळून बघणं देखील गरजेचं आहे. परंतु आपण जर एक विचार केला तर अभोणा पोलीस ठाण्याचे जे पोलीस कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी अ, चांगलं आपलं कर्तव्य बजावताना आपण पाहत आहोत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र किरण आयरेसह मी प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.